दोनों को उम्र भर आज से है जो भी मेरे वारा
Once more! Once more! Once more!
दोनों को उम्र भर का वादा है जो भी अपना आधा वारा रे वारा साथिया।
जय शिवराय मित्रांनो, आत्ता जो तुम्ही डेमोमध्ये व्हिडिओ बघितला तो आपण कॅपकटवरती बनवला आहे आणि आजचा व्हिडिओ आपण इंस्टाग्राम ट्रेंडिंग सॉन्गवरती बनवला आहे. व्हिडिओ कसा झाला आहे कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओ लाईक करून घ्या. आपल्या चॅनलवरती जर कोण नवीन असेल तर आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. मित्रांनो, आता कॅपकट म्हणलं की आपल्याला लागतं व्ही पी एन, तर तुम्हाला प्ले स्टोअरवरून super V P N download करायचं आहे आणि व्ही पी एन तुम्हाला युकेच्या सर्व्हरनी कनेक्ट करून घ्यायचं आहे. बॅक यायचं आहे, आपलं CapCut pro application open करून घ्यायचं आहे. कॅपकटचं प्रो व्हर्जन तुम्हाला आपल्या टेलिग्रामवरती मिळून जाईल, तिथून तुम्ही कॅपकट जे आहे ते डाउनलोड करून घेऊ शकताय. कॅपकटमध्ये आल्याच्या नंतर इथं तुम्हाला न्यू व्हिडिओचं ऑप्शन मिळेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओच्या ऑप्शनवरती यायचं आहे. मी एक तुम्हाला बीट मार्क व्हिडिओ दिलेला आहे, तो तुम्हाला सिलेक्ट करून ॲड करून घ्यायचा आहे. बीट मार्क व्हिडिओ ॲड केल्याच्यानंतर व्हिडिओवरती क्लिक करायचे, खालचे ऑप्शन स्क्रोल करून समोर यायचे. इथे एक तुम्हाला एक्स्ट्रा ऑडिओ म्हणून ऑप्शन मिळेल, त्यावरती क्लिक करायचे. ह्याचं जे ॲडिओ आहे तुमच्या व्हिडिओमध्ये ॲड होऊन जाईल. नंतर मित्रांनो, जिथं आपली बीट चेंज होते तिथं यायचे, म्हणजे बारा सेकंदापाशी आपली एक इथं बीट चेंज होत आहे, बघू शकताय. इथं आल्याच्यानंतर ही जी व्हाईट लाईन आहे, ही टाईम लाईन जी आहे व्हाईट लाईन, ही तुम्हाला बीट जिथं चेंज होते तिथं घेऊन यायची, अशा प्रकारे बघू शकताय. नंतर वरचे जे काही व्हिडिओ आहे त्यावरती क्लिक करायचे, खालचे ऑप्शन स्क्रोल करून समोर यायचं आहे आणि टाईम लाईनला हलू द्यायचं नाही आहे. ओके, तर रिप्लेसवरती जायचं आहे, फोटोच्या ऑप्शनवरती जायचं आहे, कुठलाही एक फोटो तुमचा तुम्हाला जे हवा आहे तो तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. फोटो ॲड झाल्याच्यानंतर फोटोवरती क्लिक करायचं आहे, फोटोला दोन बोटांना झूम करून घ्यायचं आहे, जसं हवं तसं तुम्ही पूर्ण स्क्रीनवरती झूम करून घेऊ शकताय. नंतर मित्रांनो, पहिलं खाली आपलं तुम्हाला पहिलं ऑप्शन मिळून जाईल स्प्लिटचं, त्यावरती क्लिक करायचं आहे. फोटोला दोन पार्टमध्ये अशा प्रकारे स्प्लिट करून घ्यायचं आहे आणि वाय टाईमलाईन जे आहे ते तुम्हाला बघू शकता बारा सेकंदापाशी स्प्लिट करायचे. ओके, स्प्लिट केल्याच्यानंतर फोटो आपला ॲड होऊन जाईल. एकदम सुरुवातीला यायचं आहे. नंतर इथं ओव्हरलीवरती क्लिक करायचं आहे, डबल ॲड ओव्हरलीवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला आईज पी एन जी दिलेला आहे, हा पी एन जी तुम्हाला ॲड करून घ्यायचा. अशा प्रकारे हा पी एन जी आहे. ॲड केल्याच्यानंतर ह्याची जी लेंथ ह्याची लेंथ त्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा प्रकारे वाढवायची आहे. वाढवल्याच्या नंतर आता हा जो फोटो ह्याला झूम करायचा आहे.
झूम केल्यानंतर ह्याला वरी अशा प्रकारे सेट करायचं, बघू शकताय. नंतर खालचे ऑप्शन स्क्रोल करून शेवटला यायचं आहे. इथे एक तुम्हाला मास्कचा ऑप्शन मिळेल, त्यावरती क्लिक करायचं आहे. पहिला जे हॉरिझॉन्टलचा मास्क आहे तो ॲड करायचा आहे. नंतर ही पिवळी लाईन खाली घ्यायची आहे, जिथं डोळे संपते तिथं घ्यायची आहे. आणि ही जी व्हाईट लाईन आहे ही थोडी अशी नॉर्मली खाली घ्यायची, अशा प्रकारे बघू शकताय. हे तुम्हाला मास्क अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. फोटोवरती क्लिक करायचे, फोटो आहे तसा थोडा खाली सरकावून घ्यायचा आहे, बघू शकता एवढा खाली सरकायचा आहे. ओके, सेंटरमध्येच ठेवून खाली सरकवून घ्यायचा आहे आणि पहिला पण फोटो तुम्हाला सेंटरमध्ये ठेवून खाली अशा प्रकारे घ्यायचा आहे. दोन्ही फोटो अशा प्रकारे ॲड करून घ्यायचे, थोडं खाली वर झाले तरी चालेल. ओके, नंतर एकदम सुरुवातीला यायचं आहे, डबल ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला टेक्स्ट पेज दिलेला आहे, तो तुम्हाला सिलेक्ट करून ॲड करून घ्यायचा आहे. आता ह्याला जे आहे अशा प्रकारे झूम करायच्या अगोदर झूम केल्याच्या नंतर बरोबर ह्याला डोळ्याच्या खाली अशा प्रकारे ॲडजस्ट करायचे. बघू शकता हा पी एन जी तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळून जाईल. ह्याची पण लेंथ व्हिडिओच्या शेवटपर्यंत अशा प्रकारे घेऊन यायची आहे. आता हा पी एन जी तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळून जाईल. नंतर आता मित्रांनो एकदम इथं यायचं तुम्हाला सतरा सेकंदापाशी यायचं, बघू शकता इथं यायचं बरोबर. इथं ओव्हरलीवरती क्लिक करायचे, ॲड ओव्हरलीवरती क्लिक करायचं आहे. वरील लायब्ररीचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. लायब्ररीवरती आल्याच्या नंतर इथे एक तुम्हाला ब्लॅक पी एन जी बघायला मिळून जाईल अशा प्रकारे. कुठलाही एक पी एन जी ॲड करायचा ब्लॅकवाला. नंतर राईटवरती क्लिक करायचं आहे. हा पी एन जी तुमच्याकडे नसेल किंवा इथं तुम्हाला नाही मिळाला तर हा पी एन जी मी तुम्हाला मटेरियलमध्ये देईल, तिथून तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तर पी एन जी ॲड केल्याच्या नंतर ह्याची लेंथ शेवटपर्यंत अशा प्रकारे ठेवायची, बघू शकताय. ॲड केल्याच्या नंतर हा पी एन जी तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळणार आहे. आता मित्रांनो ह्याला जे आहे ह्याला तुम्हाला पूर्ण स्क्रीनवरती झूम करून घ्यायचं आहे. झूम केल्याच्या नंतर खाली ॲनिमेशनचं ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इनच्या ऑप्शनमधून तुम्हाला एक फेड इनचा एक ॲनिमेशन मिळेल, हा ॲड करायचा आहे. जर नाही मिळाला तर इथं तुम्ही सर्च करून घेऊ सर्च करायचे अशा प्रकारे फेड इन आणि हा ॲनिमेशन तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. तर हा पी एन जी ॲड केल्याच्या नंतर अशा प्रकारे हे तुम्हाला व्हिडिओ ऑफ होताना बघायला मिळून जाईल. आता मित्रांनो तुम्हाला इथे यायचे जिथं आपण फोटोला स्प्लिट केलं आहे, दोन फोटोच्या मध्ये जे काय व्हाईट बॉक्स आहे त्यावरती क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर ते तुम्हाला तिथे तुम्हाला कलर वाईप अशा प्रकारे एक ट्रान्झॅक्शन मिळून जाईल, हा ॲड करून घ्यायचा आहे. ह्याची लेंथ ह्याची लेंथ तुम्हाला झिरो पॉईंट वन एस ठेवायची, राईटवरती क्लिक करायचं आहे. हा ट्रान्झॅक्शन तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळून जाईल. आता मित्रांनो एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये इफेक्ट ॲड करायचे आहेत. तर इफेक्ट जे आहे ते मी एका प्रोजेक्टमध्ये ऑलरेडी ॲड केले आहेत. जशा प्रकारे मी इफेक्ट सांगेल तशा प्रकारे तुम्ही इफेक्ट ॲड करायचे आहेत. तर मित्रांनो मी जे आहे ते आपल्या मेन प्रोजेक्टवरती आलेलो आहे. तर आता तुम्हाला इफेक्ट ॲड करायचे आहेत तर एकदम सुरुवातीला यायचं आहे, खाली एक इफेक्टचा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. नंतर सर्व इफेक्ट आपण व्हिडिओ इफेक्टमधून ॲड करणार आहे. तर आता हे जो पहिला इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती आल्याच्यानंतर वरच्या ऑप्शनमध्ये तुम्हाला इंट्रो अँड आउट्रोचा ऑप्शन मिळेल, त्यावरती यायचं आहे. इथे एक तुम्हाला हॅलो ब्लर नावाचा इफेक्ट मिळेल, हा ॲड करायचा आहे. राईटवरती क्लिक करायचं आहे. ह्याची जी लेंथ ह्याची लेंथ जेवढी आली आहे तेवढीच ठेवायची आहे. हा पी एन जी तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळून जाईल. आणि जेवढे इफेक्ट आपण ॲड करणार आहे तर सर्व इफेक्टला तुम्हाला खाली एक ऑब्जेक्ट म्हणून ऑप्शन मिळेल, त्यावरती क्लिक करायचं आहे.
आणि ऑल व्हिडिओचं ऑप्शन जे आहे त्यावरती सेट करायचे. सर्व जेवढे आपण इफेक्ट ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे त्या सर्व इफेक्टला तुम्हाला ऑल व्हिडिओवरती सेट करायचे. ओके, ऑब्जेक्टवरती जाऊन नंतर मित्रांनो खालचा जो इफेक्ट आहे हा पण तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरतीच मिळेल. व्हिडिओ इफेक्टवरती यायचं आहे, इथं तुम्हाला लाईटचा ऑप्शन मिळेल, त्यावरती यायचं आहे. लाईटमध्ये आल्याच्या नंतर इथे तुम्हाला बी अँड डब्ल्यू इलेक्ट्रिक अशा प्रकारे इफेक्ट आहे, हा ॲड करायचा आहे. राईटवरती क्लिक करायचं आहे. ह्याची जी लेंथ ह्याची लेंथ जिथंपर्यंत पहिला फोटो तिथंपर्यंतच ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला दोन नंबरच्या फोटोवरती क्लिक करायचं आहे. खाली जो इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी तुम्हाला डबल व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून इथे तुम्हाला डेकोरच्या ऑप्शनवरती यायचं आहे. इथे एक तुम्हाला बटरफ्लाय नावाचा इफेक्ट मिळेल, हा ॲड करून घ्यायचा आहे. राईटवरती क्लिक करायचं आहे. आता ह्याची लेंथ अशी जेवढी आली तेवढीच ठेवायची आहे. अशा प्रकारे हा इफेक्ट तुम्हाला बघायला मिळून जाईल. नंतर जिथं हा पी एन जी संपत आहे तिथे यायचं आहे. तिथं आल्याच्यानंतर डबल तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचे. डेकोरमध्येच तुम्हाला आणखीन एक इफेक्ट मिळेल फ्लिप्ड म्हणून. हा फ्लिप्ड इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. हा जो इफेक्ट अशा प्रकारे बघायला मिळून जाईल. होऊ शकता हा फ्लिप्ड इफेक्ट तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. राईटवरती क्लिक करायचं आहे. आता मित्रांनो ह्याची जी लेंथ आहे ह्याची लेंथ व्हिडिओच्या शेवटपर्यंत ठेवायची नाही आहे. आपण ब्लॅक पी एन जी जे ठेवला आहे शेवटला आपण जे काय black P N G add केला आहे त्याच्या बघू शकता अर्ध्या ह्याच्यातच ठेवायची आहे, म्हणजे हे तुम्हाला अशा प्रकारे ऑफ होताना बघायला मिळून जाईल. तर हा इफेक्ट ॲड केल्याच्या नंतर डबल दोन नंबरचा फोटो जिथं चालू होतो तिथं यायचं आहे. झाल्याच्यानंतर खालचा जो इफेक्ट आहे हा ॲड करण्यासाठी डबल तुम्हाला व्हिडिओ इफेक्टवरतीच क्लिक करायचं आहे. इथे एक तुम्हाला लाईटचा ऑप्शन मिळेल, लाईटच्या ऑप्शनवरती यायचं आहे. इथं तुम्हाला डान्स फ्लॅश म्हणून एक इफेक्ट मिळेल, हा ॲड करायचा आहे. राईटवरती क्लिक करायचं आहे. आता ह्याची जी लेंथ आहे ह्याची लेंथ व्हिडिओच्या शेवट शेवटपर्यंत घ्यायची नाही आहे, जिथंपर्यंत वरचा इफेक्ट आपण ॲड केला तिथंपर्यंतच ठेवायची आहे. नंतर मित्रांनो तुम्हाला ॲडजस्टवरती क्लिक करायचं आहे. स्पीड आणि शार्पनेसला झिरो करायचं आहे. इंटेन्सिटीला तुम्हाला पस्तीसवरती ठेवायचं आहे. पस्तीस ठेवून राईटवरती क्लिक करायचं आहे. हा इफेक्ट तुम्हाला अशा प्रकारे बघायला मिळून जाईल. नंतर मित्रांनो सुरुवातीला यायचं आहे. सुरुवातीला आल्याच्यानंतर डबल व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवरती आल्याच्या नंतर इथे तुम्हाला ग्लिच म्हणून ऑप्शन मिळेल, ग्लिचच्या ऑप्शनवरती यायचं आहे. ते एक तुम्हाला क्रोमॅटिकचा इफेक्ट मिळेल, हा ॲड करायचा आहे. ॲड केल्याच्या नंतर ह्याची लेंथ जिथंपर्यंत सर्व इफेक्ट आपण ॲड केले शेवटपर्यंत अशा प्रकारे ठेवायची आहे. ॲडजस्टवरती क्लिक करायचं आहे. स्पीडला वीस, इंटेन्सिटीला तीस, इंटेन्सिटी आणि खालची जी लाईन आहे तिला पण तीसवरती ठेवून राईटवरती क्लिक करायचं आहे. हे सर्व हे इफेक्ट पण अशा प्रकारे ॲड होऊन जाईल. तर सर्व इफेक्ट आपल्या प अशा प्रकारे ॲड होऊन जातील. आणि जेवढे पण इफेक्ट आपण ॲड केलेत त्या सर्व इफेक्टला ऑब्जेक्टवरती जाऊन ऑल व्हिडिओवरती सेट करायचे. ओके, तर सर्व इफेक्ट तुम्ही ऑल व्हिडिओवरती सेट करून घ्यायचे. आता मित्रांनो सर्व इफेक्ट आपले प्रॉपरली ॲड होऊन जातील. आता मित्रांनो व्हिडिओ आपला अशा प्रकारे रेडी झालेलाच आहे. तर लोगो जर लावायचा असेल लोगो तुम्ही अशा प्रकारे ॲड करू शकताय. आता मित्रांनो व्हिडिओला गॅलरीमध्ये सेव्ह करण्यासाठी वरी एक्सपोर्टचा ऑप्शन आहे त्यावरती क्लिक करून घ्यायचे आणि हा जो व्हिडिओ आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होण्यास सुरुवात होऊन जाईल.